कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणाल आज काय साडी वगैरे घातली आहे? काय नाही, आत्ताच बघा शॉर्ट्सचे गाण्यांचे व्हिडिओ केले, थोडे कॉमेडी व्हिडिओ केले, त्यासाठी ही साडी घातली होती. आणि परवा मैत्रिणीने गजरे दिले होते, म्हटलं ते पण घालून आपले व्हिडिओ करावेत. एरवी असं हे सगळं असं तयारी करून व्हिडिओ करायला मिळत नव्हते, म्हटलं चला आज करून टाकूया. आणि <clears throat> आज काय vlog नाही आहे, ह्याच गप्पा सांगते, तुमच्याशी गप्पा मारते. थोडं गरम झालं ना सगळं, व्हिडिओ करताना पण कॅमेरा असा धरा, असा करा, परत करा, रिटेक करा, खूप असतं. पण मला आवडतं ते, मी एन्जॉय करते. तुम्ही बघा माझे ते शॉर्ट्सचे व्हिडिओ पण. तर अशाच परवा गप्पा झाल्या होत्या, त्याच्यामध्ये काहीतरी विषय आमचा झाला मैत्रिणींचा की love marriage आत्ताचं प्रेम, म्हणजे पूर्वी नाही का आपण म्हणायचो प्रेम आंधळं असतं, म्हणजे जवळजवळ 20 वर्षा 25 वर्षापूर्वीची गोष्ट बघा, 90sमध्ये वगैरे सगळी गाणी बिणी यायची पिक्चरची, आणि त्यावेळेला एक क्रेज होता पळून जाऊन लग्न करायचे, घरातनं पळून जायचं आणि लग्न करायचं. आणि त्यावेळेचं प्रेम खरं आंधळं होणे. आत्ताचं प्रेम कसं आहे तर त्या म्हणत होत्या, असं आमची चर्चा चालली होती. खरंच तर मला असं वाटतं आत्ताचं प्रेम आंधळं नाही, आत्ताचं प्रेम कसं आहे माहिती आहे का, एकदम कॅल्क्युलेटिव्ह आहे. हो, एकदम हिशोबी प्रेम आहे. आणखीन कसं काय त्याला म्हणू शकतो आपण, प्रॅक्टिकल आहे, विचारी आहे. म्हणजे मी जेव्हा आता बघते ना आत्ताचे प्रेमविवाह आणि आधीचे प्रेमविवाह, आत्ताचे प्रेमविवाह हे प्रेम आणि अरेंज अशा दोन्ही कॅटेगरीमध्ये येतात, सगळं विचार करून केलेले असतात. पूर्वी कसं होतं माहिती आहे का, एखादी मुलगी प्रेमात पडली किंवा तो मुलगा प्रेमात पडला तर त्यांचं शेवट कसा व्हायचा की शेवट लग्नातच झाला पाहिजे, ही त्या प्रेमामागची धारणा होती. आणि मग त्या प्रेमासाठी मग घरातल्यांचा विरोध असेल, आधी घरातल्यांना समजावून बघायचे, नाही ऐकलं तर मग कुठेतरी जाऊन पळून जाऊन लग्न करायचं एखाद्या मंदिरात. आणि मग त्यांना ना मदत करायला त्यांचे ते मित्रमंडळी असायचे, मग कोण काय अरेंज करून द्यायचं, कोण एखादी रूम भाड्याने घेऊन देणार, मग कोण मैत्रिणी असं करणार. पण याच्यामध्ये घरातल्यांना किती मनस्ताप होत होता माहिती आहे का, एखाद्या मुलीने जर असं केलं, मोस्टली मुलाचं काय बघा एवढं काय हे नसतं आपल्याकडे, पण एखाद्या मुलीने असं केलं तर त्या घरात काय अवस्था होत असेल. पण तेव्हा पालक पण असे होते की ते परवानगी द्यायचे नाहीत, कट्टर होते. आता जरा पालक पण समजूतदार झाले आणि पालकांचं पण बरोबर होतं, कारण ते मुली पण असे जरा अविचारीच करायचे, शिक्षण बाहेर राहिलं बाजूला, अगदी कोवळ्या वयात त्यांना प्रेम व्हायचं, 18, 17, 18 आणि 19व्या वर्षी लग्न असं मी बघितलं. आणि 20-21व्या वर्षी 2 वर्षांनी ती मुलगी बघितली की तिची अवस्था अरे बापरे अशी झालेली असायची ना, काय विचारू नका. ते काखेवर एक मूल असायचं आणि मग एखाद्या वेळेस नवरा चांगला मिळाला, तो मुलगा जर चांगला असेल तर ठीक आहे, अदरवाईज मग तो व्यसनी निघाला, काम करणार नसेल तर संसाराची सगळी हालत व्हायची. म्हणजे अशा प्रकारचे म्हणजे 90s, 98, 2000पर्यंत सालापर्यंत ही अशी अवस्था होती. ते एक दूजे के लिए त्यावेळेचे सिनेमे पण असे असायचे ना की काय तो दिल पिक्चर आलेला आमिर खानचा, नंतर माधुरी दीक्षितचा पण होता एक, असे बरेच असे पिक्चर होते आमच्या वेळेला. कयामत से कयामत तक, बापरे तरी तर वेळ लागलेला. मी तेव्हा 8वीत, 7वी 8वीत असेल.
तर ते असे पिक्चर येऊन ते असं प्रेमाचं काय म्हणतात ना, एक हे झालेलं. जिकडे बघावं तिकडं असं शाळाकरी मुलांची प्रेम प्रकरणं सुरू झाली होती कॉलेजमध्ये वगैरे, 9वी, 10वी, 11वी वगैरे असे. आणि आम्ही राहत होतो त्या एरियात पण, चाळीत पण अशी हिचं त्याच्यावर असं काय काय चालूच. मी नसायची बाबा त्या भानगडीत. <chuckles> आपला अभ्यास आणि आपण. पण कळायचं ना की दुपारच्या अशा सगळ्या मैत्रिणी बसायच्या. मैत्रिणी मी मुळात माझ्या मैत्रिणी फार कमी, एकच मैत्रीण होती. मी कालच सांगितलं, ती माझ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहते, माहेरपासून तीच. आम्ही दोघी भेटायचो, अभ्यासाच्या गप्पा करायचो, संध्याकाळी एक राऊंड मारायचो, पुन्हा अभ्यासाला, असं आमचं असायचं. मग त्यांच्यात मी मिसळायची नाही, पण मला असं कळायचं की काहीतरी चालू आहे ह्याच्यात. कारण आपलं मला कसं वाटतं, आता जर ह्या भानगडी केल्या आपण तर आपल्या आयुष्याची काय खरं नाही, काहीतरी आयुष्यात करायचं होतं. म्हणून मी ह्या सगळ्यापासून थोडी लांब होते. माझंही love marriage आहे, पण ते वयाच्या एका विशिष्ट टप्प्यात गेल्यावरती ते झालेलं आहे. आणि ते पालकांनी, आमच्या घरच्यांनी त्याला संमती दिली आणि ते अरेंज करून व्यवस्थित केलं आणि ते आमचं रिलेशन रिलेटिव्हमध्येच होतं, त्याच्यामुळे काही प्रश्न नव्हता. पण एक सांगते तेव्हा कसं होतं, मग त्या मुली घरच्यांनाही विसरून जायच्या त्याच्यासाठी. म्हणजे मी जिथे राहत होते तिथलीच एक गोष्ट की एक मुलगी गावावरून आली, गावी असायची, म्हणजे आधी तिचे आई-वडील मुंबईत असायचे आणि ती गावी असायची. मग तिला घेऊन आले इथे शाळेसाठी. माझं तिचं काय कधी जमलंच नाही, म्हणजे तिचा ग्रुपच तो वेगळा झाला. कळला ना, तो ग्रुप एक वेगळा असतो, जो दुपारच्या गप्पा, दुपारच्या मोस्टली बसणार आहे, 2-3 वाजता सगळे झोपलेले सगळे त्या एका ठिकाणी येऊन अशा गप्पा असणार त्यांच्या. आणि ते काय असतात ते तुम्हाला माहीतच असेल. मग तिकडून ती मुलं येणार, ती कुठेतरी असणार, मग ते काय असं असतं ना तसं. आणि एक दिवस ती गेली, ती आलीच नाही. तर काहीतरी उपास होता आणि आषाढी एकादशी काहीतरी होती, केळी आणायला गेली, ती आलीच नाही. तर केळी आणायला की कुठे गेली, कुठे गेली, केळी आणायला गेली, गेली ती गेलीच. मग ते नंतर कळलं की ती असं असं पळून गेली, love marriage झालं. नंतर मग तिचा नवराही वारला, ते याच्यामध्ये गेलं. म्हणजे असे अविचारी निर्णय त्यावेळेला व्हायचे त्या मुली प्रेमाच्या भरात. पण एक होतं की त्यावेळेचं प्रेम सच्चं होतं, खरं होतं. म्हणजे त्या मुलीने त्या मुलासाठी घरदार सोडलं आणि शेवटपर्यंत त्याचं त्याच्या मृत्यूनंतर पण ते सगळं सांभाळलं. त्याची मुलं, सगळा संसार पेलला जबाबदारीने आजपर्यंत. आणि तेव्हाची मुलं पण अशी होती, हिच्यावर नाही लग्न झालं तर आयुष्यभर अविवाहित राहत पण होते. नाही आपलं प्रेमभंग झालं आहे किंवा काय झालं तर मग करायचे नाहीत किंवा काय असं. म्हणजे विचार केला तर ते प्रेम सच्चं होतं, खरं होतं आणि पण प्रॅक्टिकल नव्हतं, पुढचा विचार करणार नव्हतं आणि लवकर प्रेमात पडून लवकर डिसिजन घेतले जायचे. त्याच्यामुळे काय म्हणतात ना, करिअरची वाट लागायची. जे त्यातनं बाहेर पडायचे, जे विचार करायचे ते पुढे व्यवस्थित मार्गाला लागले. म्हणजे असं ते प्रेम आहे. आताचं प्रेम कसं आहे माहिती आहे का, 4 वेळा 5 वेळा पण होतं आणि मग 5व्या प्रेमाच्या वेळेला कधी कधी लग्न होतं. म्हणजे आत्ता ब्रेकअप पण सेलिब्रेट करतात. म्हणजे फार इमोशनल नाही राहत ते, गुंतून त्या नात्यात राहत नाहीत, पटपट पटपट बाहेर पडतात.
क्वचित एखादी केस डिप्रेशनची मिळते, नाहीतर मोस्टली ते लोकं आत्ताचं एक रिलेशन, मग दुसरी गर्लफ्रेंड, मग तिसरी, मग दुसरा बॉयफ्रेंड, तिसरा बॉयफ्रेंड, लग्न होतं चौथ्या पाचव्या वर्षीच. म्हणजे अशा प्रकारे आत्ताचं हे आहे. आणि ते पण लग्न करताना खूप मुली विचार करतात, हां म्हणजे त्याचं सेटल आहे का, तो बँक बॅलन्स आहे का, घर कसं आहे, हे सगळं प्रॉपर बघून करतात, एज्युकेशन किती आहे. चांगली गोष्ट आहे, पुढे होणारा त्रास वाचतो, चांगली गोष्ट आहे. खरं म्हणजे म्हणजे व्यवहारी आहे थोडक्यात प्रेम. त्याच्यामध्ये इमोशन्स किती असतात मला माहीत नाहीत, म्हणजे भावना किती आहेत माहीत नाहीत. पण हल्ली आता मुलं पण तशीच आहेत. गर्लफ्रेंड करताना मस्त करतात, वेगवेगळ्या फिरवतात, पण जेव्हा लग्न करायची वेळ येते त्यांना टिपिकल बायको, व्यवस्थित, सुशिक्षित, चांगली जॉब करणारी वगैरे अशी पाहिजेच, ते बघूनच करतात. आणि मग ते आजकाल पालक संमती देतातच. आणि मुळात ना आजकालच्या मुलं मुली करिअरकडे जास्त फोकस करणार आहेत, त्यामुळे त्या जो टीन एजचा वय असतं ना त्याच्यामध्ये ते जरी त्यांचे प्रेम असेल तरी ते काही लग्नापर्यंत जायचं नसतं त्यांना, ते ना असंच असतं. नंतर हळूहळू जे पुढे होतात आफ्टर 20च्या नंतर जेव्हा ते सेटल होतात तेव्हा ते लग्नाचा विचार करताना योग्य पार्टनर निवडतात आणि ते मागचं सगळं विसरून जातात. म्हणजे मला प्रश्न पडला, कोणतं प्रेम चांगलं, ते की हे? ते प्रेम आंधळं होतं, अविचारी होतं, पण खरं होतं, प्रामाणिक होतं, सच्च होतं, आपल्या पार्टनरसाठी कोणताही त्याग करायला तयार असणारं ते प्रेम होतं. आत्ताचं प्रेम व्यवहारी आहे, पण विचारी आहे, प्रॅक्टिकल आहे आणि म्हणजे काय म्हणतात ना, जास्त स्वप्नरंजनात रंगणारं नाही आहे असं आहे. पण ते कितपत खरं आहे, नॅचरल आहे, हा एक प्रश्न होतो. मग आता कोणतं प्रेम खरं, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणतं प्रेम चांगलं, आंधळं प्रेम चांगलं की कॅल्क्युलेटिव्ह प्रेम चांगलं? नक्की कमेंटमध्ये उत्तर द्या. आजचा व्हिडिओ एवढाच, असंच गप्पा मारायच्या होत्या, बोलायचं होतं. परवा असाच विषय झाला, म्हटलं बोलावं आणि बोललं की बरं वाटतं आणि एक असाच विषय पण एक गप्पांना होतो. तर छान आज या साडीवरती व्हिडिओ केलेले आहेत आणि आता लागायचं स्वयंपाकाला. छानपैकी वेळ पण माझा मस्त गेला. दुपारी अजिबात झोपले नाही, कारण रात्री झोप येत नाही म्हणून हा उद्योग दुपारी केला. आता मिस्टर येतील, मग चहा वगैरे घेऊ. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास, आता व्हिडिओ म्हणू शकत नाही, vlog नाहीच, आजचं माझं बोलणं तुम्हाला आवडल्यास किंवा आजच्या आपल्या गप्पा तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, करत जा लाईक, कमेंट करत जा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझं जो व्हिडिओ मी जो पण अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन पटकन येतं आणि मलाही बरं वाटतं सबस्क्रायबर वाढले की चला आपल्यावर कोणीतरी जोडले जात आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो असे. Bye bye, take care.